नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ काय आहे हे तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर येस, आज मी माझ्या गॅलरीमध्ये ठरवलं आहे की छोटंसं गार्डन करायचं. कारण मी जेव्हाही इथे येते तेव्हा मी नेहमी असा विचार करते, जेव्हा इथे भाज्या व्यवस्थित मिळत नाही तेव्हा मी नेहमी हा विचार करते की मी जेव्हा गावावरून येईल तेव्हा ॲटलिस्ट पालेभाज्यांचं तरी बियाणं घेऊन येईल की मी लावू शकते इथे. कारण म्हणजे मीच नाही तर इथे भरपूर असे लोक आहेत की ज्यांनी त्यांच्या क्वार्टरसमोर छोटं छोटं गार्डन केलेलं आहे, खाली केलेलं आहे. आता मी खाली तर नाही राहत, पण मग मी म्हटलं की चला ठीक आहे, तसंही पाऊस असतो जास्त आणि पावसामध्ये पालेभाज्या वगैरे येत नाही, कोथिंबीर येत नाही, तर मग मी गॅलरीमध्येच करणार आहे. थोडी थोडीशी माती घेऊन येणार आहे वरती आणि इथेच ते बियाणं लावणार आहे. तर चला, कसा होतोय आपला व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे डेली ब्लॉग्स असतील किंवा रेसिपी व्हिडिओज असतील हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर आत्ता मी जात आहोत माती आणण्यासाठी. माती हे खांडून देत आहेत. माती खांडण्यासाठी विळा किंवा खुरपं वगैरे काहीच नाही आहे. मग आम्ही एक लोखंडाचा तुकडा घेतलेला आहे, त्याच लोखंडाच्या तुकड्याने ही माती खांडून देत आहेत.
एवढं टिकून जातील ते.
उन्हात नाही ना की गॅलरीत नाही ना लागणार त्यांना ऊन.
होऊन येत नाही.
काहीतरी असं प्लॅस्टिकचं पाहिजे होतं आहे ना. इथे तुळशीचं पण झाड आहे, तर ते पण एक घेणार आहे. लगेच लावता का त्याच्यात?
नाही टाकावं लागेल ना.
काय ते मी घेते. तर फ्रेंड्स, हे बघू शकता तुम्ही माझी छोटीशी गॅलरी आणि मी आणलेली चार पिशव्यांमध्ये माती. ॲक्च्युली माझ्याकडे माती भरण्यासाठी प्लॅस्टिकचे डबे वगैरे काहीच नव्हते, त्यामुळे मग म्हटलं की चला प्लास्टिकच्या पिशव्यांमध्येच माती भरेल, जेव्हा मला प्लास्टिकचे डबे मिळेल त्यावेळेस मग मी हे ट्रान्सफर करेल. तर हे चार पिशव्यांमध्ये मी माती आणलेली आहे आणि हे एका पिशवीमध्ये तुळस लावलेली आहे, म्हणजे खालूनच लावून आणली आहे, तुम्ही तर बघितलंच असेल. आणि हा बघू शकता माझ्या गॅलरीमधला व्ह्यू. झाडांना इथून सूर्यप्रकाश पण एकदम इझिली मिळेल, कारण सकाळी खूप छान असं कोवळं ऊन येत असतं गॅलरीत, त्यामुळे झाडांच्या वाढीसाठी काही प्रॉब्लेम नाही, एकदम इझिली त्यांना सूर्यप्रकाश पण मिळेल.
तर आता मी बियाणं पण लावून देते याच्यात. हे आहे बियाणं मी घरून आणलेलं. हे धने आहेत, यामध्ये मेथी आहे आणि यामध्ये आहे शेपू आणि पालक. तर हे दोन्ही पण बी मिक्स झालेले आहेत. हे जे बी आहे हे हे पालकचं बी आहे. आता हे मी सगळं सेपरेट करून व्यवस्थित चार पिशव्यांमध्ये लावून देईल. या पिशव्यांमधली माती अगोदर व्यवस्थित मोकळी करून घेते, कारण त्यामध्ये दगडी पण आहेत आणि ढेकळं पण आहेत. तर व्यवस्थित आधी माती मोकळी करून घेते, म्हणजे त्याच्या मुळ्या व्यवस्थित जातील. आणि पालेभाज्या गॅलरीमध्ये लावण्याचा फायदा खूप मोठा आहे, कारण इथे कंटिन्यू पाऊस चालू असतो. कंटिन्यू पाऊस चालू असला की कोणतेही पालेभाज्या जास्त पावसामध्ये येत नाहीत. आणि फळभाज्या पण जर खाली लावल्या किंवा पालेभाज्या खाली लावल्या तर गवत इतकं जास्त वाढतं की ते मेन झाडाला वरती येऊनच देत नाही. तर त्यापेक्षा हे चांगलं ऑप्शन आहे की गॅलरीमध्ये लावलेलं जास्त गवत पण होणार नाही आणि सूर्यप्रकाश पण त्यांना व्यवस्थित मिळेल. सगळ्या पिशवीमधली माती मी एकदम छान अशी मोकळी केलेली आहे. आता त्यामध्ये हे बी टाकते. ही पिशवी थोडीशी मोठी आहे, त्यामुळे यामध्ये धने टाकते. अगोदर थोडेच लावून बघते, नंतर न बघूयात आता कसे येतात. मी तर फर्स्ट टाइम ट्राय करत आहे, त्याच्यामुळे मला काही एक्सपिरियन्स नाही पिशवीत कसे येतात झाडं. पण बघूयात आता थोडेच बी टाकून बघते यामध्ये. यामध्ये टाकते मेथी. यामध्ये दोन्ही पण बी मिक्स आहेत. यात फक्त शेपू टाकून घेते आधी.
शेपू पण टाकून झाली आहे. पालकचे बी मी अगोदर सेपरेट केले नव्हते, जास्त पण नाही टाकायचे, थोडंच टाकून घेते हे पण. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने मी चारही पिशव्यांमध्ये थोडं थोडं बियाणं टाकलेलं आहे. बघूयात कसं येतं आहे. नंतर नंतर तुम्हाला बघायला मिळणारच आहे की उगलं आहे की नाही व्यवस्थित, आलं की नाही व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला पण ट्राय करायला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. अँड नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल तेही कमेंट करा. आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. अँड नेक्स्ट व्हिडिओ माझे बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे येणारे नेक्स्ट व्हिडिओ असतील किंवा रेसिपी व्हिडिओज असतील हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते. Bye bye.